या ठिकाणी मी मनीषा मडावी, Maharashtra राज्य जुनी पेन्शन संघटना राज्य महिला आघाडी प्रमुख म्हणून या ठिकाणी मी संघटनेच्या वतीने शासनाला असं सांगू इच्छिते की एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जी जुनी पेन्शन योजना आहे त्या योजना ती आम्हाला लागू व्हावी यासाठी हा असा भव्य मोर्चा जनक्रांती आंदोलन आम्ही काढलेला आहे. तर या ठिकाणी Maharashtra तील सर्व विभागातले सर्व कर्मचारी जे दोन हजार पाच नंतर ज्यांना जुनी पेन्शन नाही ते इथे आलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्यांना जुनी पेन्शन आहे ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मी संघटनेच्या वतीने नम्रपणे शासनाला अशी विनंती करते की त्यांनी आमची जी माता आमचे जे म्हातारपण आहे ते सुरक्षित करण्यासाठी आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करावी, कारण जुनी पेन्शन योजना ही फक्त आमच्या कर्मचाऱ्यांची नाही तर ही एक समाजाची मागणी आहे. कारण या Maharashtra तले संपूर्ण कर्मचारी जात, धर्म, पंथ, भेद हे सगळं विसरून या Maharashtra च्या उन्नतीसाठी प्रयत्न करीत आहेत आणि अहोरात्र मेहनत घेत आहेत. मग शासनाने सुद्धा आमच्या या मागणीची दखल घ्यावी. धन्यवाद.
आमची मागणी एकोणीसशे ब्याऐंशीचे जुन्या पेन्शन आम्हाला मिळण्यात यावी याची मागणी आहे. आमदार खासदाराला पेन्शन आहे, पण जो तीस पस्तीस वर्ष वयाचे नोकरी करतो त्याला पेन्शन नाही, हे दुःखाची बाब आहे. सरकारचा यावर निषेध आहे, आमच्या संघटनेवर सरकारचा निषेध आहे.
कोण्या विभागात तुम्ही कार्यरत आहात, काय भूमिका आहे?
आ, सगळ्याच विभागाचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सध्या महसूल विभागात नोकरी करतो, पण सगळ्याच विभागाचे Maharashtra तल्या तमाम विभागाचे कर्मचारी या मोर्चामध्ये सहभागी आहेत.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.